श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत, आभार. आजचा आपला विषय आहे चैत्र नवरात्री आणि शारदी नवरात्री, अशा दोन नवरात्री असतात. त्या नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमीला विशेष महत्त्व आहे. आता चैत्र नवरात्री आहे, अष्टमी आणि नवमीला आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. आपल्या नवरात्रीमध्ये जर आपल्याला काही करणं शक्य झालं नसेल तर आपण अष्टमीला ज्या काही सेवा करतो, सगळं शे सेवाचं पुण्य, नऊ दिवसाचे पुण्य एका दिवसामध्येच प्राप्त होतं. म्हणून अष्टमीला एवढं महत्त्व आहे. अष्टमीला आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कुलदेवीची जर तुम्ही नवरात्रीमध्ये ओटी भरली नसेल तर आपल्या घराच घरामध्येच आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर ना नारळ, खण आणि वटीचं सामान, विडा, तांबूळ घेऊन आपल्याला घरच्या घरी वटी भरायची आहे. आपली कुलदेवी कोणती आहे हे समजून घ्यायचं आहे अगोदर. त्या देवीच्याच नावानं आपल्याला वटी भरायची आहे. आपल्याकडे टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल, काही असलं तरी पण चालेल. समजा जवळपास कुठं तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तुम्ही तिथं जाऊन भरू शकता. जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल तर आपण आपल्या घरामध्येच कुलदेवीची वटी भरायची आहे आणि अष्टमीलाच भरायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजाला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हळदीचं ले दरवाजाच्या मुख्य उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे अष्टमीच्या दिवशी आणि दार वगैरे आपले स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला छत्तीस योगिनी यंत्र आणून लावायचं आहे. पूजेच्या दुकानामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला सहज छत्तीस योगिनी यंत्र भेटून जाईल. आताच तुम्हाला जर छत्तीस योगिनी यंत्र भेटत नसेल, तुम्ही गेला नसाल तर आपल्या मुख्य दरवा दरवाजाला काय करायचं आहे, एक स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिक काढून त्या स्वास्तिकची पंचोपचार पूजा करायची आहे आणि आपल्या मुख्य जो दरवाजा आहे दोन्ही साईडला स्वास्तिक काढून आपल्याला त्या मुख्य दरवाजाची पण पूजा करून घ्यायची आहे. छत्तीस योगिनी यंत्र हे खूप स्वस्त आहे, जास्त महाग नाही. दहा ते वी पंधरा रुपये किंवा वीस रुपयाला तुम्हाला भेटून जाईल. जर समजा तुमच्या दरवाजाला छत्तीस योगिनी यंत्र नसेल तर तुम्ही आवर्जून आणा. जर तुमच्या दरवाजाला आ लावलेला असेल छत्तीस योगिनी यंत्र तर ह्या दिवशी आपल्याला काढायचं आहे. स्वच्छता पुसून हळदी कुंकू पंचोपचार पूजा करून आपल्या हा उजव्या हातामध्ये घेऊन अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र आणि एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करून ते यंत्र दुबारा तिथं दरवा मुख्य दरवाजाला लावून घ्यायचं आहे. हे आपल्याला अष्टमीलाच करायचं आहे, नाहीतर मग आपण महिन्यातल्या कोणत्याही अष्टमीला करू शकता. छत्तीस योगिनी यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावल्याने आपल्याला प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण होते आणि आपल्याला जे बाहेरचे काही न नजरदोष करणीबाधा जे काही आपल्या घरावरती न असं वाईट शक्ती किंवा नजरदोष काही प्रत्येक अनिष्ट शक्तीपासून आपलं रो संरक्षण होतं. म्हणून छत्तीस योगिनी यंत्र मुख्य दरवाजावर जरूर लावावा. आता बघा, आपल्याला आज विषय आहे अष्टमी हे आई भगवतीला, कुलदेवीला, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस आहे. अत्यंत प्रभावी दिवस आहे. ह्या दिवशी आपण आज जेवढी काही सेवा करतो इतर सेवेपेक्षा जास्त पटीने फळ प्राप्त होते, म्हणून अष्टमीला एवढं महत्त्व आहे. आपल्याला अकरा लवंगाचा उपाय करायचा आहे उद्या अष्टमीला. जर तुम्ही शारदीय नवरात्रीच्या अष्टमीला केला असाल तरी ह्या अष्टमीला तुम्ही आवर्जून करा. जे आधीच्या जे लवंग आहेत ते काढायचं आहे. दोन कापर कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या कापरासोबत आधीच्या जे लवंग आहेत घरामध्ये ते जाळून टाकायचं आहे. जर आपल्या जर केला नसेल तर तुम्ही आता उद्या अष्टमीला ही सेवा तुम्ही जरूर करा. तर आपल्याला काय करायचं आहे, अष्टमीच्या दिवशी अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. त्या दिवशी आपल्याला आपल्या देवासमोर आपली नित्यपूजा करून घ्यायची आहे. सगळी पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आई भगवतीचा आपल्या घरामध्ये फोटो रा असतोच, कुलदेवीचं टाक किंवा फोटो मूर्ती ह्या स्वरूपामध्ये असतेच. तर समोर एक दिवा लावायचा आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायचा आहे. मग आपल्याला एक लवंग हातामध्ये घ्यायची आहे. मग लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एक वेळेस लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ते लवंग साईडला ठेवायचं आहे आणि दुसरी लवंग हातात घ्यायचं आहे. आपण पहिले लक्ष्मी अष्टकम म्हणताना आपल्याला एक पहिल्या श्लोकापासून ते आठव्या श्लोकापर्यंत म्हणायचं आहे. फलश्रुती आपल्याला सोळाव्या सोळाव्या वेळेस किंवा तुम्ही अकरा वेळेस म्हणत असाल तर अकरा वेळेस म्हणा किंवा सोळा वेळेस म्हणू शकता, तुमची यथाशक्ती. जर अकरा वेळेस म्हणत असाल तर दहा वेळेस आपल्याला एक श्लोकापासून तर आठ श्लोकापर्यंत म्हणायचं आहे. मग अकराव्या वेळी आपल्याला पूर्ण खालची फलश्रुती म्हणायचं आहे. मग जर आपण सोळा वेळेस म्हणत म्हणत असाल तर एक पहिल्या श्लोकापासून तर आठव्या श्लोकापर्यंत म्हणायचं आहे आणि सोळाव्या वेळेस फलश्रुती म्हणायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे उद्या अष्टमीच्या दिवशी. मग एक लवंग हातामध्ये घ्यायचं आहे, एक वेळेस लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, ठेवून द्यायचं आहे. दुसरं ल लवंग घ्यायचं आहे, लक्ष्मी अष्टक म्हणून ठेवून द्यायचं आहे. असे एक एक हातामध्ये मंत्रित करून सगळे लवंग आपल्याला एक एक ज जमा करायचं, अकरा किंवा सोळा. तर ह्या आपण जमा झाल्याच्या नंतर त्या लवंगाला एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्या एका लाल कपड्यामध्ये बांधून त्या पोटलीला पाटावर ठेवून हळदी कुंकू पंचोपचार धूप दीप दाखवून मग आपल्या हातामध्ये घेऊन आई भगवतीला विनंती करायचं आहे की आपल्या घरामध्ये धनधान्य कधी कमी पडू नये, कधी पैसा कमी पडू नये. लवंग हे माता लक्ष्मीला आवडती वस्तू आहे. त्यांच्या वस्तूमध्ये ज्या काही आवडतात त्याच्यामधला हा एक लवंग हा अतिप्रिय माता लक्ष्मीला आहे. म्हणून ह्या लवंगा त्या कपड्यात बांधून आपली इच्छा सांगून जिथं आपण आपलं दुकान असेल, आपलं गल्ला असेल तिथं ठेवा, नाहीतर मग आपण तिजोरीमध्ये जिथे आपण पैसे वगैरे ठेवतो तिथं हे पोटली ठेवून द्या. मग हे पुढच्या नवरात्री शारदीय नवरात्रीला ते काढायचं आहे आणि ते लो कापरासोबत प्रज्वलित करायचं आहे आणि दुसऱ्या तुम्ही ते बदलू शकता. तर अशा प्रकारे ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड कृपा राहते आणि कधीही आपल्याला धन धान्याची कमी पडत नाही. अनुभव करण्यासारखी ही सेवा आहे आणि सगळ्यांनी सेवा ही सेवा करतात आणि मी स्वतःसुद्धा ही सेवा केलेली आहे. खूप छान याचे रिझल्ट येतात, अनुभव येतात, पण करताना मनामध्ये भाव श्रद्धा हवा आहे. म्हणून त्या लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तसेच श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करायचं आहे. जर श्रीयंत्र नसेल तर देवीच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं आहे. तसेच सिद्ध कुंजिका स्तोत्र तेवढंच प्रभावशाली आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं सुद्धा तुम्ही पाठ करू शकता. आणि त्याचबरोबर आई भगवतीचं मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा पण जप आपल्याला यथाशक्ती करायचा आहे. जेवढी आपल्याला सेवा होईल तेवढी सेवा करायची आहे कुलदेवीची. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.